16 एप्रिल रोजी महाराष्ट्र पोलीस टाईम्सचे सर्वेसर्वा मुख्य संपादक उमेशजी काळे यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. सर्वप्रथम त्यांच्या निवासस्थानी त्यांच्या प्रतिनिधींनी तसेच दक्षिण तालुक्यातील मुस्ती, दर्शनाळ, बोरामणी, वडजी, गौतमी मागासवर्गीय बौद्धिक संस्था, हब्बू वस्ती, Degaon road, Alankar hotel, Dharashiv, Keyur ID centre या ठिकाणी वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी अण्णा कोळेकर, विनायक नंदाल, शैलेश पाटील, पवन शेठ कदम, सतीशजी शितोळे, नामदेव हाक्के, मनोज जाधव, चंद्रकांत गुरव, विठ्ठल खरे, विश्वासभाऊ नागमोडे, दिनेश नागमोडे, विकी गायकवाड, संजय पाटील, श्रीकांत गोडके, संगीता क्षीरसागर, स्वप्नील कांबळे, सागर राठोड, अक्षय गाडगे, सिद्धू बनसोडे, समर्थ पाटील, नितीन जानराव, दीपक वडवेराव, गणेश काकडे, जामवंत सरडे, समर्थ चौरे, शुभम नंदकुमार देवरकोंडा आदींनी विविध ठिकाणी मुख्य संपादक उमेश काळे यांचा वाढदिवस केक कापून व पुष्पहार घालून तसेच फेटा घालून सत्कार करण्यात आला. तसेच महाराष्ट्र पोलीस टाईमची महाराष्ट्रभर व्याप्ती झालेली आहे. भविष्यकाळात भारतात मोठ्या प्रमाणात व्याप्ती हो अशा शुभेच्छाही देण्यात आल्या. तसेच सोलापूर व धाराशिव जिल्ह्यातील पोलीस अधिकारी व पोलीस कॉन्स्टेबल, ट्रॅफिक पोलीस यांनीही शुभेच्छा दिल्या.
चिंतक असलेले उमेश भाऊ काळे यांचा आज वाढदिवस आणि या वाढदिवसानिमित्त गौतमी मागासवर्गीय बौद्ध संस्थेच्या वतीनं या ठिकाणी त्यांचा वाढदिवस साजरा करण्यात येत आहे. तसेच आमचे पवन शेठ उस्मानाबादवरून ते या ठिकाणी आलेले आहेत भाऊंच्या वाढदिवसासाठी. उमेश भाऊंवर असे लाखो हजारो कार्यकर्ते आहेत की जे त्यांच्यावर प्रेम करतात. मनोज भाऊ सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आपण या ठिकाणी उमेश भाऊंना त्यांच्या पुढील भावी आयुष्यासाठी, त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आणि आपल्या महाराष्ट्र न्यूज चॅनलसाठी त्यांना या वाढदिवसादिनी खूप खूप शुभेच्छा देऊयात. असंच त्यांची उत्तरोत्तर प्रगती होत जावो, त्यांना तथागत दीर्घायुष्य देऊ एवढीच तथागत चरणी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त, त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना शुभेच्छा देतो.